बघितले असतील आपण. माझा चोवीस तासातला चोवीस तास वेळ हा सामान्य लोकांसाठी आहे, सामान्य लोकांसाठी आहे. ना माझे माझे आठ नऊ कारखाने नाहीत, ना दीड दोनशे शैक्षणिक संस्था नाही, ना कुठले युनिट नाही. माझा पूर्ण चोवीस तासातला चोवीस तास वेळ कुणासाठी आहे? सामान्य लोकांसाठी आहे. मी देतो वेळ माझा चोवीस तासातला चोवीस तास. तुमचं काय दुखणं आहे, त्यांचं काय म्हणणं आहे? घरकुलाचा हप्ता काढायला खासदारांना फोन करायचं काय कारण आहे? अरे त्या खोपट्यात राहणाऱ्या माणसाची अडचण, त्या खोपट्यात राहणाऱ्या माणसाची व्यथा तुम्हाला कधीच समजू शकणार नाही. त्या बिचाराचा घरकुलाचा पहिला हप्ता मिळालेला असतंय, दुसऱ्या हप्त्यासाठी वन वन त्या इंजिनियरच्या दारात ती फिरत असते. माझ्या एका फोननं जर त्याचा दुसरा हप्ता मिळाला तर त्याच्या घरावर छप्पर तयार होते. खोपटातला माणूस त्या छपरामध्ये येते. ज्या राणा पाटलाचं बारा महिने चोवीस तास हॉटेल ताजमहलला रूम बुक असती, त्या माणसाला खोपटात राहणाऱ्या माणसाची व्यथा काय कळणार? ती कळू जाणं फक्त ओमराजेला.